नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. म्हसळा तालुक्यातील एकशे दहा शाळा शाळेच्या पहिल्या दिवसाचा आनंद व उत्सव करण्यास सज्ज. शाळांच्या उन्हाळी सुट्टीनंतर सोळा जूनपासून म्हसळा तालुक्यातील एकशे दहा शाळांची घंटा वाजणार आहे. शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना मोफत पुस्तकांचे वाटप केले जाणार आहे. पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना राज्य शासनाकडून समग्र शिक्षा अभियानाद्वारे मिळालेल्या तेवीस हजार आठशे एकोणसाठ संच मोफत पुस्तकांचे वाटप जिल्हा परिषदेमार्फत म्हसळा तालुका प्राथमिक विभागात करण्यात येणार असून विद्यार्थ्यांना ही पुस्तके मोफत वाटप करण्यात येणार असल्याचे गटशिक्षणाधिकारी म्हसळा रमेश चव्हाण यांनी आवाज महामुंबईचा चॅनेलला सांगितले. शाळेच्या पहिल्याच दिवशी तालुक्यातील एकशे दहा शाळांत प्राथमिक शिक्षण विभाग व स्थानिक शालेय व्यवस्थापन कमिटीच्या वतीने प्रवेशोत्सव तसेच स्वागतोत्सवाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याचे म्हसळा शहरातील शालेय व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष शशिकांत उर्फ बाबू शिर्के यांनी सांगितले. तालुक्यात रायगड जिल्हा परिषदेच्या मराठी माध्यमाच्या अठ्ठ्याहत्तर, उर्दू माध्यमाच्या तेरा अशा एक्क्याण्णव शाळा आणि खाजगी अनुदानित एकोणीस शाळा असल्याचे सांगण्यात आले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी संजय खांबेटेंसह तृप्ती भोईर, म्हसळा.